देवेंद्र फडणवीस यांच्या निवडीचा राजेंद्र मिरगणे मित्रमंडळाने फटाके वाजवून व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाजप विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाल्यानंतर बार्शीतील राजेंद्र मिरगणे मित्रमंडळाने मोठा आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी फटाके वाजवून व पेढे वाटून त्यांच्या निवडीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. राजेंद्र मिरगणे मित्रमंडळाच्या वतीने बार्शी शहरात उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. फडणवीस यांच्या नेत्यांच्या भूमिकेला आणि कार्यशैलीला आदर्श मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी ही निवड पक्षासाठी ऐतिहासिक ठरणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व महाराष्ट्रासाठी दिशादर्शक ठरणारे आहे. त्यांच्या काळातील विकासकामे, विशेषतः जलयुक्त शिवार अभियान आणि राज्यातील गुन्हेगारी नियंत्रित ठेवण्यासाठी त्यांनी घेतलेले निर्णय, यामुळे त्यांची लोकप्रियता अधिक वाढली आहे. त्यांच्या विधिमंडळ गटनेतेपदाची निवड पक्षासाठी मोठी ताकद सिद्ध होईल, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या आनंदोत्सवाला स्थानिक कार्यकर्त्यांसह समाजातील विविध क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान कार्यकर्त्यांनी "देवेंद्रजी फडणवीस साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. फडणवीस यांच्या गटनेतेपदी निवडीनंतर पक्षाच्या धोरणांना अधिक बळकटी मिळेल आणि महाराष्ट्रातील विकासाला वेग येईल, अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.